नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अक्षय तृतीयेलाही हप्ता नाही, मंत्री अदिती तटकरे यांनी सस्पेंस वाढवले. लाडकी बहीण योजना महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता हा माता भगिनी आणि लाडक्या बहिणींच्या खात्यात लवकरच वितरित होणार आहे, असं वक्तव्य करत महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्यासंदर्भात एक मोठी अपडेट दिली आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला अक्षय तृतीयेचा सण कालच साजरा करण्यात आला. याच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिल महिन्याचे पैसे मिळणार असल्याचं सांगण्यात आले होते. मात्र अक्षय तृतीयालाही एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर आलेला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींची निराशा झाली आहे. अशातच आज मंत्री अदिती तटकरे यांनी बोलताना एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात लवकर जमा होणार असं सांगितलंय. पण नेमका कधी खात्यात जमा होणार हे सांगितलं नसल्यानं लाडक्या बहिणींना वाट पाहावी लागणार हेच त्यांच्या वक्तव्यावरून दिसतंय.
लाडकी बहीण योजना जी आहे ती महायुतीच्या सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि त्याचा एप्रिल महिन्याचा हप्तासुद्धा लवकरच सर्व माता भगिनींच्या, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे.